नमस्कार, मी आहे सौरभ. माझी आवड हे आपल्या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पक्ष्यांना दाणे टाकणार आहोत. तर पक्ष्यांच्या दाणे आपण करंजीच्या झाडाच्या खोडात ठेवलेले आहे. तर आपण आता दाणे घेऊया. तर ह्या इथे दाणे ठेवलेले आहेत. ह्या बाटलीमध्ये दाणे आहेत. ह्याच्यात बाजरी आणि तांदूळ मिक्स करून पक्ष्यांना टाकत असतो. आता सध्या एवढी बाटली भरलेली आहे. जसं संपेल तसं टा परत याच्यात घेत असतो, कारण मग नंतर लय जर फुल घेतली आणि लवकर ती जर संपली नाही तर मग त्याच्यात किडे होतात, त्याच्यामुळे ती वाया जाते. त्याच्यामुळे थोडी थोडी घेऊन टाकत असतो. तर आता आपण पक्ष्यांना पाणी प्यायसाठी ही कुंडी आहे, तर ही कुंडी जरा आपण इथं पाणी बदलूया आणि जरा स्वच्छ करूया. तर आता ही कुंडी जरा साफ केलेली आहे, तर हिला पाणी एकदा पाणी टाकून परत ते पाणी ओतून देऊया, कारण ते घाण पाणी निघून जाईल. मग आपण दुसरं पाणी ओतूया. तर आता आपण पाणी आणूया. तर आता आपण इथे पाणी आणलेलं आहे. तर आता ही कुंडी धुवून घेऊया.
तर आता आपण याला कुंडी भरून ठेवूया. तर आता आपली कुंडी धुवून झालेली आहे. तर आता आपण पक्ष्यांना दाणे टाकूया. दोन ठिकाणी असे जास्त टाकले की पक्षी वाया घालत नाही, पांगून टाकले की ते खात नाही जसे. तर आपले दाणे टाकून झालेले आहे. तर मला हे वावरामध्ये हे दोन घरटे सापडलेले आहे. तर हे घरटे आपण ह्या झाडाला बांधणार आहोत, कारण कोणी कोणता पक्षी समजा जरी ते राहायला आला तर मग इथे दाणे पण खाईल आणि याच्यात ह्या घरामध्ये राहील पण. तर आता आपण हे घर ह्या झाडाला बांधूया. तर आता आपण हे घरटेवर बांधण्यासाठी याला टंगूसने इथे बांधणार आहोत आणि मग याला वर बांधणार आहोत. तर आता आपण याला टंगूसने बांधून घेऊया.
तर हे आता यांना टंगूस बांधून झालेलं आहे. जर आपण यांना वर बांधूया. तर आता आपण हे घरटं एक बांधूया. ते आपण इथे बांधणार आहोत ह्या ह्या फांदीला. हे एक्स्ट्रा शेंडा आपण कापून टाकूया, कारण पक्षी त्याला पाहून घाबरते. तर आपलं हे घरटं बांधून झालेलं आहे. तर आपण आता दुसरं घरटं पण बांधूया. दुसरं घरटं आपण हे इथे बांधणार आहोत. तर आपलं हे पण घरटं बांधून झालेलं आहे. दोन्ही घरटे आपण बांधलेले आहे आणि चिमण्यांना दाणे पण टाकलेले आहेत.